मित्रांनो, AgriKatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका यामधील कार्यकारी सहाय्यक या पदाची जी पदभरती झालेली आहे त्यामध्ये वैद्यकीय तपासणी आणि चारित्र्य पडताळणी अंती पात्र उमेदवार जे आहेत त्यांच्या नियुक्तीच्या पुढील कार्यवाहीसाठी उपस्थित राहण्याबाबत सूचनापत्र वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. ते आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन आपण हे सूचनापत्र बघू शकता. यामध्ये दिलेलं आहे कार्यकारी सहाय्यक सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेल्या सूचनापत्र या ठिकाणी नंबर दिलेला आहे. यामध्ये जी नियुक्तीची कार्यवाही आहे ती कार्यान्वित आहे. वैद्यकीय तपासणी आणि चारित्र्य पडताळणी अंती पात्र उमेदवार जे आहेत त्यांच्या नियुक्तीच्या पुढील कार्यवाहीसाठी त्या विद्यार्थ्यांना ज्या ठिकाणी उपस्थित राहण्याबाबत माहिती दिलेली आहे ते म्हणजे पत्र पाठवलेले आहे. त्यानंतर ऑनलाईन अर्जामध्ये जो आपण ईमेल I D नमूद केलेला आहे आणि जो पत्ता पा दिलेला आहे त्या पत्त्यावर आपल्याला पत्राद्वारे कळविण्यात आलेले आहे. त्यानुसार उमेदवारांनी नियोजित दिनांकास आणि त्या स्थळी सर्व मूळ कागदपत्र आणि सुरक्षा अनामत रकमेसह उपस्थित राहण्याचे आवाहन या परिपत्रकातून करण्यात आलेले आहे. म्हणजे मित्रांनो, आपल्याला लवकरच जॉईनिंग मिळणार आहे. आपण काही दिवसापूर्वी याबाबत कार्यालयाकडून माहिती मिळवलेली होती आणि आपल्याला त्या संदर्भात अपडेट देखील व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली होती. महत्त्वपूर्ण व माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी AgriKatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.